नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. आता एक नजर टाकूया जायखेडा ग्रामसभेच्या चर्चित घडामोडींवर. जायखेडा येथे झालेल्या ग्रामसभेत मोसम नदीतील वाळू लिलावाला ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांनी तीव्र विरोध दर्शवलाय. राज्य सरकारने नदीतून वाळू उपसा करण्यास दिलेल्या परवानगीवर ग्रामस्थांनी ठाम आक्षेप घेतला. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की वाळू उपसामुळे पाण्याची पातळी खालावेल आणि शेतीवर गंभीर परिणाम होईल. या सभेत गावातील पाणी टंचाई, सार्वजनिक स्वच्छता आणि रस्त्याची दुरवस्था या मुद्द्यांवर ग्रामपंचायतीला प्रश्न विचारण्यात आले. त्यावर प्रशासनाने तातडीने उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले. या सभेत ग्रामस्थांनी एकमताने गावाच्या सुरक्षेसाठी ग्राम सुरक्षा दल स्थापन करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णयही घेतला. दरम्यान कृष्णा रायडर्स सायकल्स ग्रुप यांच्यातर्फे वाळू लिलाव थांबवण्यासाठी निवेदन देण्यात आले.
गटाचे बँकेमार्फत कर्ज मिळायला पाहिजे प्रत्येक गटांना, प्रत्येक लाभार्थ्यांना, जे बचत गटात महिला सामील झाले त्यांना. बचत गटातील महिलांना लघुपती दिदी करणे हे हेतू आपले गरजेचे आहे. काही अभियानाच्या कालावधी या महिला लघुपती झाल्या पाहिजे.
साहेब, हो साहेब.
मध्ये जायखेडचा मतदार असावा, ग्रुपमध्ये जायखेडचा रहिवासी असावा, बाहेरचे कोणीही चालणार नाही.
ते सोळा आहे, सोळा मध्ये चार त्यांना गावाचं काही घेणं देणं नाही का? हा? ते फक्त निवडण्यापुरतेच आहेत का? हा? त्यांचा ठराव घेऊन त्यांचा राजीनामा घ्या.
प्रखर न्यूजसाठी जायखेड्याहून आबा गुरव.